आज सकाळी सकाळी उठून गाडीला किक मारून मी आलो डायरेक्ट रेल्वे स्टेशनवरती, ते म्हणजे आमच्या जीव रेल्वे स्टेशनला, कारण आमच्या मातोश्रींना सोडायचं होतं, कारण त्यांना जायचं होतं आदमापूरला. तर मी त्यांना सोडून माघारी आलो आणि इथं बघा सूर्योदय झालेला आहे. मस्तपैकी सूर्याचं दर्शन घेतलं आणि व्हिटॅमिन डी घेत घेत मी आमच्या असल्या गुहेमार्गी आमच्या घरी यायला निघालो. तर रस्त्याने येता येता आमच्या गाडीला एक छोटंसं कुत्र्याचं पिल्लू आडवं आलं. त्याला म्हणलं, ए अरे थांब थांब, कुठं चालला? ते म्हणलं, मी इथनंच चाललो होतो. त्याला म्हणलं, बाबा साईटला हो, मला जायचंय. त्याने पण ऐकलं. ते बिचारं टुन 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 करीत पळून गेलं. फायनली मी घरी पोचलो. घरी पोचल्या पोचल्या आमच्या हायकोर्टाने आम्हाला आदेश दिलाच, जा आणि हिरीवरती मोटर चालू करून ये. मग मी काय निघालो आपल्या शेतातनं. फायनली हिरीवर पोचलो, खोकं उघडलं आणि डायरेक्ट टाकलं मॅगा, डायरेक्ट चालू झाली मोटर. मग आमच्या ताईसाहेब म्हणल्या, आईसाहेब गेल्यात बाहेर, आता आपल्याला बाजारला जायचंय. दोघं रेडी होऊन निघालो बाजारला. जाता जाता आमची आजी बसली होती फोनवर बोलत. आजीला वाटलं मी काय फोटोच काढतोय, तिने घेतला पदर. आणि हे बघा आमचे पैलवान, म्हणजे आमचे पंजूभाऊ, ह्यांना हाय करत आम्ही निघालो डायरेक्ट बाजारला. डायरेक्ट थेट पोचलो बाजारमध्ये. बाजारमध्ये पोचल्यानंतर अगं बाबा बाबा लय गर्दी. गर्दी पाहून ताईसाहेबाला म्हणलं, तुम्हाला काय घ्यायचं ते घ्या. मग आम्ही ह्या काकांपासून सगळा बाजार घेतला आणि ताईसाहेब म्हणलं काहीतरी खायला घ्या. खायला घेतलं आणि त्यांना पोच केलं. त्यांच्या चेहऱ्यावर हसू आलं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो, मस्तपैकी सूर्योदय झाला होता आणि मी फटाफट रेडी झालो आणि चावी घेतली गाडीची आणि आपलं पायतान घातलं आणि निघालो. रस्त्यामध्ये ट्रॅफिक झालं होतं. ट्रॅफिकला चिरत फाडत मी कसतरी पुढे गेलो आणि डायरेक्ट आमच्या शाळेवरती पोचलो. सरांनी बोलवलं होतं कारण की थोडं काम करायचं होतं. मग मी काय केलं, ऑफिसमध्ये गेलो, पीसी चालू केला आणि फटाफट काम उरकलं. मला थोडा विकनेस जाणवत होता, पण मी निघालो आईला घ्यायला रेल्वे स्टेशनला. तर हे बघा, हे ते जंगल आहे. या जंगलामध्ये सैराट फिल्मचं शूटिंग झालं होतं. आर्ची आणि परशा पळत असताना आर्चीने एका जणाच्या खांद्यावरती गोळी मारली होती. आता सूर्यास्ताला जाणारच होता, त्याच्या आधी मी पोचलो रेल्वे स्टेशनला. रेल्वे स्टेशनला पोचल्यावरती अवतार खूप खराब झाला होता आणि मला खूप वीकनेस फील होत होता, ताप आली होती. मी वाट बघितली, संध्याकाळ होत आली होती. घड्याळात अठरा वाजून सत्तावन्न मिनटं झाली होती आणि मी एक झोप काढली तेवढ्यात. पण मला काही बरं वाटत नव्हतं, कारण अजून आमच्या आईसाहेब आल्या नव्हत्या, कारण त्यांची ट्रेन मिस झाली होती. मग एक माणूस माझ्या शेजारी येऊन बसला, तो मला चौकशी करत होता, त्याला जायचं होतं लातूरला. तर तो म्हणला लातूरला जाण्यासाठी कुठली गाडी? मग मी त्याला गायडन्स केला आणि तो बसला माझ्या शेजारी. मग वाट बघून बघून मी अख्ख्या रेल्वे स्टेशनवरती फेरफटका मारला. तर अखेर एक रेल्वे माझ्या शेजारी येऊन थांबली. मी रेल्वेत गेलो आणि पॅसेंजर असल्याचा एक एक्सपिरियन्स घेऊन परत रिटर्न रेल्वेतून माघारी आलो. वाट बघून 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 कंटाळा आला होता. पाच तास वाट बघितली. अखेर आमच्या आईसाहेब आल्या. आईसाहेबाला घेऊन मी घरी गेलो. तर दुसऱ्या दिवशी उठून पहिलं मी डॉक्टरकडे गेलो. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.